नमस्कार, DEV VANI digital माध्यममध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर प्रभाग क्रमांक 7 काँग्रेस पार्टीचे काही उमेदवार आहे. ते आपलं व्हिजन, आपल्या प्रभागासाठी काय करायचं आहे आणि काय बदल घडवून द्यायचा आहे, आधी जी परिस्थिती होती आणि आता त्यांना काय करायचं आहे, या सर्व चर्चेशी आपण त्यांच्याशी चर्चा करू. दादा, आपला एक परिचय द्या. नमस्कार.
नमस्कार, मी manoj wasekar, राहणार आपला जटपुरा गेट प्रभाग नंबर 7मध्ये रामनगर इथे राहतो, पेट्रोल पंपच्या बाजूला. आणि यावेळेस मी काँग्रेस या पक्षातर्फे एक उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेलो आहो, जनतेच्या समोर आलेलो आहो. एक युवा पिढी, यंग पिढी आणि लोकांना नवीन ऑप्शन म्हणून मी उपस्थित आहो.
वहिनी, आपला परिचय.
नमस्कार.
नमस्कार.
मी सौ मीनाक्षी संजय गुजरकर, मीनाक्षी दामोदर रामाजी जुमडे. दोन्ही नाव सांगण्याचं म्हणजे माझं सासर माहेर एकत्रच आहे, म्हणून मला बरेच जण जुमडे या नावानं ओळखतात आणि बरेच जण गुजरकर, म्हणून मी दोन्ही नाव सांगते. मी प्रभाग क्रमांक 7 गणेश मंदिरच्या मागे राहते. राष्ट्रीयकृत काँग्रेस पक्षाने मला यावेळेस सीट दिली आहे. माझं बोटचिन्ह पंजा आहे. समाजकार्य 15-20 वर्षापासून माझं सुरू आहे. ते समाजकार्य करताना मला बरेचशा अडचणी आल्या एक सामान्य माणूस म्हणून, कारण आपण एक सामान्य माणूस म्हणूनच समाजकार्य करत होतो ना त्यातून. म्हणून मला असं वाटलं की कुठेतरी आपल्याला एक अधिकार पाहिजे आहे, ज्या अधिकारावरून आपण ते काम लवकर करता येते. जसं आता मी कोणत्या कामासाठी जाते मला 1 महिना लागेल, निराधारचं असो कोणतंही असो, तर मी बऱ्याच जणांचे निराधार केलेले आहे. तर तो एक आपल्याजवळ अधिकार असला तर माझ्या 8 दिवसात काम होतं. म्हणून मला असं वाटलं की नाही, आपण या क्षेत्रात यावं आता. नाही तर पहिला विचार नव्हता या क्षेत्रात येण्याचा, पण जसं या लोकांचं काम करत गेलं, मला अडचणी येत गेल्या, त्या ह्याच्यातून मलाही हे झालं की नाही, आपल्याला कुठंतरी हे पाहिजे. कारण या आधीच्या ह्याच्यात मला काँग्रेस पक्षानं संधी दिली होती, पण ते संधी मी स्वतः नाकारली होती की मला नाही, हे राजकारण नको, मी जे करते ते. पण त्यानंतर 9 वर्ष झाले आपल्या निवडणुकीला लेट लेट होत आलेला आहे. त्या ह्याच्यामध्ये मला जाणवलं का नाही, मी ते संधी घ्यायला पाहिजे होती, म्हणून यावेळेस मी पुन्हा आपली ती संधी घेतली.
ताई, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी ashwini khobragade. मी प्रभाग 7 मधून जटपुरा गेट इथून उभी आहे. अनुसूचित जाती अ गटातून काँग्रेस, अखिल भारतीय काँग्रेस पक्षातर्फे आम्हाला तिकीट मिळालेली आहे आणि आम्ही तिथून निवडणूक लढवत आहोत.
ताई, गेल्या 15-20 वर्षापासून तुम्ही समाजकार्यात आहात. समाजकार्यातून एकदम राजकारणात का?
समाजकार्य करताना आपल्याला अनेक अडचणी येतात, कारण की आपल्या हातात अधिकार नसतात. मी 20 वर्षापासून अनेक संस्थांशी जोडलेली आहे. मी मर्दानी महिला मंचसारख्या एकदम मोठ्या एका NGOमध्ये काम केलं आहे. त्याच्यानंतर रेड क्रॉसमध्ये काम करत आहे, अजूनही CBSA Chandrapur बचाव संघर्ष समितीत काम करत आहे. तर अशा अनेक ज्या नामवंत संस्था आहेत, JCI झालं, रोटरी झालं, परंतु काय होते की आपल्या हातात त्या कुठेही सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आपल्या हातात अधिकार नसतात आणि ते अधिकार आपल्याला राजकारणातून मिळतात किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या पोस्टवर असाल तर मिळतात. तर त्याच्यासाठी एक असते की सिलेक्टेड आणि एक असते की इलेक्टेड. मी अनेक काँग्रेसचे मोठे पद भोगलेले आहेत. मी जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस SC, आता मी नॅशनल कोऑर्डिनेटर आहे राष्ट्रीय काँग्रेसला. परंतु तरीही स्थानिक लेवलवर तुम्हाला इलेक्टेड एकतरी इलेक्शन निवडून यायला पाहिजे. त्याच्यासाठी मी समाजकारणातून राजकारणात आले.
दादा, तुम्ही समाजकार्य करताय, तुमचं गणेश मंडळाचं बरंच वर्षापासून आहे, पण समाजकार्य करता करता राजकारणातच का?
मी गेल्या 2014पासून न्यू सिव्हिल लाईन गणेश मंडळ हे चालवत आलेलो आणि त्यामध्ये अध्यक्षपदावर राहिलेलो, सर्व काम केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून ब्लड कॅम्प, कधी आधार कार्ड बनवणे, असे अलग अलग प्रकारच्या सामाजिक कार्य करत आलं. तसंच मी माळी समाज युवा मंच याचा उपाध्यक्षसुद्धा राहिलेला आहो आणि त्या माध्यमातून सार्वजनिक कामं केलेली आहेत. आणि त्या माध्यमातून कुठे रोगनिदान शिबिर तर कुठे ब्लड कॅम्प वगैरे आम्ही घेतलेले आहेत. पण या सामाजिक कार्यामध्ये एक गोष्ट माझ्या लक्षात आली की समाजकार्य करत असताना थोडा अधिकार पण आपल्याला आवश्यक आहे. जोपर्यंत आपल्याकडे कुठले अधिकार राहणार नाही तोपर्यंत आपण कुठले काम करायला आपल्याला अडचणी येतात. काही कामं करायला खूप म्हणजे करायला त्रास जातो. जर का आमच्या हातामध्ये थोडे अधिकार आले तर त्या माध्यमातून आम्ही युवकांसाठी आणि समाजातील लोकांसाठी एक चांगल्या प्रकारचे कामं करू शकतो. आणि या सर्व गोष्टींचा विचार करून मी एक राजकारणाकडे वळलेलो आहे.
वहिनी, मागच्या टर्ममध्ये मी असे खूपसे नगरसेवक पाहिले तर ज्यांनी निवडणुकीमध्ये गेले, त्यांनी सांगितलं की मला जनतेसाठी हे करायचं आहे, ते करायचं आहे, परंतु निवडून आल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम हे काम केलं की आपल्याच घरच्यांना आपल्याच एरिया प्रभागातल्या नाल्या, रस्ते यांचे ठेके दिले. आपला तो तर विजन नाही ना?
नाही, हा प्रश्न चांगला विचारला तुम्ही.
माझ्याकडे ना माझ्या मिस्टरांना ठेकेदारी आहे ना माझ्या मुलांना ठेकेदारी. ते एवढे चांगले सेटल झालेले आहे की माझी त्यांना गरज नाही आहे. आणि राहिलं हे ठेकेदारीच्या याच्यातलं वगैरे, हे जे आपल्यासोबत पोरं राहतील किंवा ते योग्यतेचे जे राहील त्यांना ते काम देण्यात येईल. कारण वार्ड दुरुस्त करायचं आहे तर नाल्या रोड तर होणारच, ते कुणाला ना कुणाला तर द्यावंच लागणार आहे. मग माझ्याच प्रभागातले जे मुलं चांगले असतील, जे शिकलेले आहेत, त्यांना गरज आहे कामाची, असं नाही की हा माझा भाऊ आहे म्हणून त्याला द्यावं, तो माझा मुलगा आहे म्हणून त्याला द्यावं, असं नाही. ज्याच्यात योग्यता आहे त्याला ते काम देण्यात येईल. माझ्या घरी तो प्रश्नच नाही राहणार, कारण माझ्या घरी ठेकेदारी नावाची गोष्टच नाही.
राजकारणामध्ये गेल्यानंतर एक रुतबा तयार होतो. रुतबा झाला की पोलिसांवरती किंवा आपण पॉलिटिकल प्रेशर टाकतो, मग आपण रेती मुरुम असे काही बिझनेस करतो. अशातला काही आपला विजन तर नाही आहे ना?
<laughs> प्रश्न इतका व्यवस्थित विचारला आहे, उत्तर बी तेवढंच व्यवस्थित आहे. मी आत्ताच म्हटलं की ठेकेदारीच्या याच्यात रेती मुरुमच्या याच्यातला तो प्रश्न वेगळाच राहिला. माझ्याकडे ठेकेदारी नावच नाही राहणार, माझ्या फॅमिलीला ठेकेदारी नावच नाही जोडेल.
अच्छा, म्हणजे आपण त्या लाईनीमध्ये जवळपास गेलो.
हां, गेलोच नाहीये, म्हणजे जाणारही नाही. कारण आपण ठेकेदारी कोण करेल? आपले मिस्टर किंवा आपले पोरं. मिस्टरांच्या वय हे झालेलं आहे, त्यांचे जे बिझनेस आहे त्यांच्या वडिलांनी दिलेला, तेच ते सांभाळत आहे. ते आता ते पण ते क्लोज करत आहे, काय करायचं आहे काम करून. मुलांनी आपलं शिक्षण वेगळ्या क्षेत्रातलं आहे त्याचं, तो काही ठेकेदारी ते करणार नाही. मुली आहे ती एक डॉक्टर आहे, ती का ठेकेदारी करणार आहे? दुसरी मुलगी इंजिनियर आहे, तिचं लग्न झालं, ती का ठेकेदारी करणार आहे? कारण तिचं इंजिनिअरिंग वेगळ्या फील्डमधलं आहे. मग इथे ठेकेदारी करतील कोण? त्यामुळे माझ्या परिवारामध्ये किंवा माझ्या याच्यामध्ये ठेकेदारी नावच नाही. जसं आधीच्या नगरसेवका लोकांनी हे ठेकेदारीचं एक विजन ठेवलं होतं, आपल्याच घरी आपल्याच खिशामध्ये म्हणून. म्हणून हा आत्ता नवीन वार्ड मेंबर जे बी उभे राहण्याची हे करत आहे, त्यांना तो एक ठिपका पडत आहे की तुम्ही ठेकेदारी करेल का? म्हणून मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझ्याकडे ते ठेकेदारीचा ठप्पा लागणारही नाही आणि मला लागून घ्यायचं पण नाही.
बरोबर. तुमच्या प्रभागामध्ये एक पर्टिक्युलर क्षेत्र आहे ज्यामध्ये रोज हातावर आणणे आणि पोटावर म्हणजे काम करणारे, रोज कमवणारे, रोज खाणारे आहे, तो म्हणजे जलनगर. हा विकासापासून खूप दूर राहिलेला हे आहे. आता काही दिवसापहिले बऱ्याचशा लोकांनी तिथे सांगितलं की आम्ही तिथे वेगवेगळं हे करू ते करू, परंतु मी गेल्या 20-30 वर्षापासून जलनगर जसं होतं तसंच बघतोय. मधल्या काही काळामध्ये म्हणजे एक 5 ते 7 वर्ष आधी त्या रोज मजूर लोकांना लुबाडण्यासाठी काही स्कीम्स आल्या होत्या, म्हणजे पॉलिटिकल प्रेशर आणि स्कीम, तुम्हाला प्लॉट घेऊन देऊ, तुम्हाला हे घेऊन देऊ, त्यामध्ये बराचसा आर्थिक घोटाळा झाला. त्यामध्ये पोलीस कंप्लेंट पर्यंत गोष्ट आली होती, परंतु काही पॉलिटिकल प्रेशरमुळे ती केस दबली. हे असे तर प्रकार झाले, तर त्यामध्ये तुम्ही आवाज उठवाल ना?
हो, बिलकुल. कारण आपण जनतेच्या सेवेसाठीच चाललेलो आहोत आणि आपल्याला कोणी आलं की त्यांना याच्यासाठी आपल्याला आपली मदत लागेल तर त्यांच्यासाठी आवाज उठवणार.
तुमच्यावरती पॉलिटिकल प्रेशर आलं तर?
नाही ना, ते प्रेशर येईल त्यांना हटवण्याचं पूर्णपणे ताकद राहणार माझ्याकडे. तसं तर हा प्रकार व्हायला नाही पाहिजे होतं आणि करणेवाल्यांनाही लाज वाटायला पाहिजे होते की ह्या हातावर आणून पानावर खाणारे लोकांना असं फसवणूक करणं हे त्यांचीच लाज त्यांना वाटायला पाहिजे होती. पण त्यांनी केलं आणि आपल्याकडून मदत लागेल ते ज्या जनतेला की त्यांच्यावर आवाज उठवण्याचं राहील की ती तर आपण पूर्णपणे मदत करू. पण यानंतर त्या प्रभागामध्ये किंवा आमच्या प्रभागात कुठेही असं कोणी करेल गरीब जनतेला फसवण्याच्या याच्यात, त्यावर आपण नक्की निषेध करू आणि ती क्षमता पण ठेवू की त्यांना न्याय मिळवून देण्याची.
वहिनी, मी असं ऐकलं चंद्रपूरचा सर्वात जुना बचत गट तुमचा आहे आणि तुम्हाला त्याबद्दल बरेचसे जागेवरती सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल थोडं सांगा.
माझा पहिला बचत गट वैष्णवी महिला बचत गट हा 2005चा आहे. ज्यावेळेस CDC बँकेला वासाडे सर होते अध्यक्ष याच्यामध्ये, त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यावर हे केले होते की प्रत्येकाने 5 बचत गट बनवायचे. आमचं घर CDC बँकेच्या जवळ येते माझं घर. तिथे माझी मैत्रीण होती, माझ्या मैत्रिणीची मैत्रीण होती, ती तिथे सर्व्हिस करायची होती, करत होती. तर तिने येऊन आम्हाला म्हटलं, नाही तर मी घरीच राहणारी होती, साधं जीवन जगणारी होती. तर तिने येऊन म्हटलं की एक 10 बायांचं बचत गट आपण सुरू करा. म्हटलं हे कोण बायांचे पैसे जमा करेल, ह्या बाया झगडेल, आपल्यावर आपत येईल, आपलं फॅमिली, आमची जॉईंट फॅमिली आहे, तिन्ही जावा आम्ही एकत्र होतो त्यावेळेस. तर म्हटलं हे कोण आपत करेल, नाही म्हणे काही नाही होत म्हणे, एक हे 100 रुपयाचाच असते म्हणे. तर चला करूया म्हणून शनी निघालो आम्ही, केलं 10 बायांचं बचत गट माझा सुरू झाला. त्यातून मला ते बचत गटाच्या ह्याच्यातून तिथे सन्मान झाला, त्यावेळेस खूप छान वाटलं, एक कौतुकाची थाप बसली. तर तिथून मग माझ्या आता बचत गटांच्या ह्याच्यामध्ये एका बचत गटाला हे अन्नधान्य पुरवठ्याचं आहे माझ्या बचत गटाला, एका बचत गटातून मी वातीचाही केलेला आहे, उद्योग सुरू आहे माझा. एका बचत गटातून जे आपण दिवाळीचे फरसाण वगैरे बनवतो हे सुद्धा बनवलेलं आहे, मी स्वतःसुद्धा बनवलेले आहे बचत गटाच्या ह्याच्यातून. हे सगळे डॉक्टर लोकांना माझ्या घरून जायचे सगळे दिवाळीचे नाश्ते वगैरे बनवण्याचे. आणि बचत गटातून मी महिलांना उद्योग दिले.
आणि आता एक मोठा प्रोजेक्ट टाकलेला आहे मी, झालेला आहे एक 70% झालेला आहे म्हणा, 75% 25% राहिलेला आहे. तो उद्योग माझा प्रोजेक्ट तो पूर्ण झाला तर मी माझ्याच प्रभागातल्या नाही, मी बऱ्याचशा प्रभागातल्या पण महिलांना उद्योग देणार त्या प्रोजेक्टमधून. झालेला आहे, होईल आता 2-4 महिने पुन्हा आता काही टेक्निशियन प्रॉब्लेम आलेला आहे तर तो पण निवारण होईल त्याचं आणि तो उद्योग माझा होईल. आणि मला असं वाटतं की माझ्या महिलांनी काही ना काही काम करावं, कारण आता सगळंच महागाई झाली आहे, पोरांचे शिक्षण हे ते, तर त्यांच्या हातात जो पैसा राहील त्यांनाही सन्मान वाढेल. तर म्हणून मी तो प्रोजेक्ट टाकलेला आहे, गटाच्याच याच्यातून टाकलेला आहे आणि तो माझा होईल पूर्ण.
दादा, तुम्ही एक युवा नेतृत्व आहे, तुम्हाला तुमच्या प्रभागातील पूर्ण प्रभागासाठी काय विजन आहे, म्हणजे काय करावं असं वाटेल आपल्याला?
आपल्या प्रभागामध्ये बघितलं तर जलनगर एरिया जो आहे हा जो टापू आहे खूप मागासलेला दिसतो आणि तिथे दारूमुक्ती, व्यसनमुक्तीचे अभियान चालवणे खूप आवश्यक आहे असं मला वाटतं आहे. त्या व्यतिरिक्त त्या एरियामध्ये कुठे खूप छोटे छोटे रोड आहे, साफसफाई नाही, गंदगी आहे, साफसफाईसाठी गाडी जात नाही, तर त्याकडे लक्ष देणं आणि ती साफसफाई करून घेणं आणि तसंच आपल्या प्रभागामध्ये जेवढी पण जनता आहे, जी जनसामान्य लोक आहे, तर त्यांना ज्या अडचणी येतात तर त्यांच्या अडचणी मला कसं दूर करता येणार, त्यांच्यासाठी मी सेवक म्हणून कसं काय काम करू शकतो आणि त्यांची मदत कुठे कुठे करू शकतो, हे मला सर्व बघायचं आहे. आणि जिथे जिथे घाणीचं साम्राज्य आहे प्रभागामध्ये ते आम्हाला साफ करायचं आहे आणि एक स्वच्छ प्रभाग, सुंदर प्रभाग करायचा आहे. तसेच आपण बघितलेलं आहे की <clears throat> आपल्या चंद्रपूरमध्ये प्रदूषणचं प्रमाण खूप आहे आणि इथे जटवाडा प्रभागमध्ये कुठलं पार्क किंवा काही असं नाही आहेत आणि झाडांची लागवड पण कमी आहे. तर आपल्याला असं करता येईल की जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या प्रभागामध्ये झाडे लावता येणार, जेणेकरून ऑक्सिजनचं प्रमाण आपल्या प्रभागामध्ये वाढेल, इथल्या लोकांना त्याचा फायदा मिळेल. आणि तसंच इथल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी जिथे पॉसिबल होईल तिथे त्या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये आपल्याला एक नाना नानी पार्क उघडता येणार, जेणेकरून तिथे ऑक्सिजनचं प्रमाण वाढेल आणि ज्येष्ठ नागरिकांना एक सुविधा मिळेल. ते हे बघायचं आहे मला.
ताई, बरेच वर्षापासून तुम्ही समाजकारण करता. समाजकार्य करताना राजकीय आणि सामाजिक कार्य यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
समाजकारण करताना किंवा राजकारण करताना माझे प्रेरणास्थान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आमचे श्रद्धास्थान आहेत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे. आमचं घराणं हे सामाजिक कार्य करणारं घराणं आहे. तर समाजकारण करताना एक ती वेगळी मजा असते. सगळ्यांसाठी आपण काम करू शकतो, म्हणजे आपल्याला दालन खुलं असतं. कुठलाही समाज नाही, कुठलाही पंथ नाही, धर्म नाही, सर्व धर्म समभाव आपण काम करत असतो. परंतु राजकीय काम करताना, राजकीय क्षेत्रात काम करताना आपल्याला रिस्ट्रिक्शन्स येतात की काँग्रेस पक्षासोबतच काम करावं लागतं. आपण BJPच्या लोकांसोबत काम नाही करू शकत किंवा आपण दुसऱ्या कोणत्याही पक्षासोबत काम नाही करू शकत, कारण की आपल्या पक्षावर आपली निष्ठा आणि प्रेम असतं. आपल्याला धोरणांमध्ये फरक असतो दोन्ही पक्षांच्या. तर परंतु राजकीय माणसाने मला असं वाटते की पक्षाचे नेते सोडून अख्ख्या जनतेसाठी काम केलं पाहिजे. राजकारणाचे जर नेते सोडलं तर जनता ही जनता आहे, सगळ्यांच्या गरजा सारख्या आहेत. म्हणून मला असं वाटते की राजकारण करताना समाजाचा तो तुम्हाला टच होणं अत्यंत समाजसेवेचा टच होणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही समाजसेवा जर करून आलात तरच तुम्ही राजकारणात टिकता.
बरं, मला हे सांगा, तुम्ही निवडून आले, ज्या लोकांनी तुम्हाला मत पण नाही दिलं ते लोक जर तुमच्याकडे कार्य घेऊन आले तर तुमचं काय रिॲक्शन राहील?
हो, बिलकुल. ज्या लोकांनी मला मत नाही दिलं तरीही मी त्यांचं काम करेन, कारण मी नगरसेवक नव्हती तरी मी त्यांचं काम करतच होते. आणि 20 वर्षापासूनचा माझा अनुभव आहे. तो कुठलाही व्यक्ती असो, कुठलीही महिला असो, तिला पोलीस स्टेशनचं काम असो, तिला जिल्हा परिषदेत काम असो, तिला कचेरीत काम असो, आधी अश्विनीताई कुठे आहे म्हणून मला शोधत येतात आणि मी त्यांचे काम करते. खूप सारा बोभाटा करण्याची गरज नाही काम करताना, समाजकार्य करताना. खूप आता तरी सोशल मीडिया आला आहे. आमचा 20 वर्षाचा आमचा प्रवास आहे हा समाजकार्याचा आणि त्याच्यामध्ये आम्ही अनेक कामं केलं आहे. मी जिल्ह्यातल्या कैदी महिलांसाठी मी प्रशिक्षण घेतलं आहे की बाहेर गेल्यानंतर ते पोट भरू शकतील असं त्यांना वॉशिंग पावडर बनवणे, अगरबत्ती बनवणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या स्वतः निर्भर होतील स्वतः बाहेर निघून, ते सुद्धा प्रशिक्षण घेतलं आहे. मी कोविड काळामध्ये 10 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर वाटले आहे. ते प्रत्येकी असं व्यक्तीला न देता एकेका मंडळाला वाटलं की त्या भागातल्या लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. 10 लाखाचे ते ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर वाटताना मला आमची एक संस्था आहे AIC Ambedkar centre अमेरिकेचं, तर ते त्यांनी आम्हाला ती मदत दिली आणि आमची मदत आणि त्यांची मदत करून आम्ही कोविडमध्ये ते ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर वाटले. तर समाजकार्य करताना आपल्याला कोणतीही सीमा नसते, है ना.
बरोबर.
परंतु लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे प्रत्येक नेत्याला असं वाटतं की 90% समाजकारण आणि 10% राजकारण. परंतु ज्या वेळेला तो निवडून येतो तर या उलट होतं, 90% राजकारण होतं आणि 10% समाजकारण होतं.
बरोबर.
असं काही, कारण तुमचं तसं घराणं म्हटलं म्हणजे एक दशकापासून समाजकारणामध्ये आहे, ते तर चंद्रपूरवासियांना किंवा चंद्रपूर जिल्ह्याला, महाराष्ट्रालाही सांगायची गरज नाही. आपल्या प्रभागामध्ये महिलांसाठी काय असे विशेष सुविधा म्हणजे ज्यांना पटकीने क्लिक होईल असं काय विजन तुमचं?
पहा, प्रभाग 7 हा जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा फक्त जर आपण मेन रोड जर सोडले तर सुविधा आजपर्यंत पोहोचलेल्या नाही आहे, कुठेही सुविधा नाही आहे. नाल्या तुंबलेल्या आहेत, कचरा जिथे तिथे टाकलेला आहे, विहिरींमध्ये कचरा टाकून विहिरी भरल्या आहे. महत्त्वाची मला याच्यामध्ये आमच्या प्रभागामध्ये जी गोष्ट दिसली, जी खूप महत्त्वाची आहे, ती आहे महिलांचे शौचालय किंवा महिलांचे मूत्रीघरे. कारण की आपण बाजारात जातो किंवा गर्दीच्या ठिकाणी जातो, मंदिराच्या ठिकाणी जातो, महिला कार्यक्रमाला येतात आणि कार्यक्रमाला आल्यानंतर त्यांना कुठेही वॉशरूम्स दिसत नाही. मग कोणाच्या तरी घरी जातात, पण लोकांनाही तो त्रास होतो. कोणाच्या तरी ओळखीच्या घरी 10 महिला गेले की लोकांनाही तो त्रास होतो. तर मला एक कळत नाही, इतके वर्ष झाले महानगरपालिकेत इतके लोक निवडून आले, महिलांच्या या गोष्टीसाठी या जी जी खरं म्हटलं तर सर्वात महत्त्वाची ही सुविधा केली पाहिजे होती ही, की महिलांसाठी जागोजागी मूत्रीघरे आणि शौचालये करायला पाहिजे होती. इव्हन सॅनिटरी पॅड्स जे काही वर्षाआधी काँग्रेसने शाळा शाळांमध्ये सॅनिटरी पॅडचे मशीन्स लावण्याचं जे अभियान उभं केलं होतं, कोणत्याही शाळामध्ये कोणत्याही कॉलेजमध्ये तुम्हाला सॅनिटरी पॅडचं मशीन दिसत नाही, ते डिस्पोज करायचं मशीन दिसत नाही. तर ह्या साऱ्या गोष्टी अत्यंत आवश्यक आहे. आणि मी जरूर जरूर मी पोटाच्या म्हणजे मनाच्या कोपऱ्यापासून, प्रत्येक कोपऱ्यापासून सांगते की मी महिलांसाठी हे मी निवडून आले किंवा नाही आले तरीही हे करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन. कारण की माझ्या महिला ज्या रस्त्यावर भटकतात, मूत्रीघर कुठे आहे किंवा वॉशरूम कुठे आहे किंवा कोणत्याही आडोशाला जाऊन बसतात, हे आमच्यासाठी लाज्यास्पद आहे, हे आमच्यासाठी लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मला असं वाटते की महिलांसाठी ही सुविधा कोणत्याही नगर सेविकेने महिलेने तरी आपल्या प्रभागात केलीच पाहिजे.
ताई, यावेळचं इलेक्शन म्हणजे सर्वात जास्त कॉन्ट्रोवर्शियल तिकीट वाटप.
हो,
भारतीय जनता पार्टीचा तिकीट वाटप हा जो आहे हा म्हणजे ड्रॅमॅटिकल पिक्चरसारखा झाला.
बिलकुल.
काही काँग्रेसमध्ये पण नाराज व्यक्ती आहे, याबद्दल तुमचं काय वाटतं मत?
हो, बघा, भारतीय जनता पार्टीचं तर सगळ्यांना माहीतच आहे काय काय होत आहे काय काय नाही. म्हणजे शेणफेकीपासून तर सगळ्याच गोष्टी होत आहे आता. आणि लोकांचा उद्रेक आता वाढलेला आहे. लोक स्वतः ठरवू लागले आहे की काय केलं पाहिजे. आणि त्यांच्यातल्या आपसातल्या त्या संघर्षामुळे त्या संघर्षामुळे काँग्रेसला खूप फायदा होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणि सत्य सांगते तुम्हाला, काँग्रेसमध्येही काही लोकांना तिकीट नाही मिळाले, जुन्या लोकांना तिकीट नाही मिळाले, मात्र प्रत्येकच वेळेस त्याच लोकांना का तिकीट, हा विचार आता आमच्या नेत्यांनी केला.
हा महत्वाचा
नेता बदलला पाहिजे. आमच्या राहुल गांधींचं एक विजन आहे की तरुणांना पुढे आणा, तरुणांना पुढे आणा, हा देश तरुणांच्या हातात द्या. आज तो व्यक्ती आपलं भूक तहान विसरून भारताला एकत्र करण्यासाठी पदयात्रा करत आहे अख्ख्या भारतामध्ये. आणि आम्ही इथे आमच्यामध्ये काँग्रेसमध्ये इतकंही भांडण नाही आहे की कोणी नेत्यांना अंगावर जाऊन बोलेल अशी संस्कृती नाही आहे. मी काँग्रेस एक मला मी इतके 20 वर्षात बघत आहे, नेत्यांच्या अंगावर जाऊन कोणीही बोलत नाही. इथे तिकीट नाही भेटली, सगळ्यांनी आपापली वेगळी चूल मांडली, परंतु ती मांडायला नको होती. तुम्हाला 3दा जर तिकीट दिलेली आहे आणि चौथ्यांदा नाही दिली तर आमच्यासारखे पहिल्यांदा जे उभे झालेले लोक आहेत किंवा हे जे तरुण मुलं जे आता आलेले आहेत, ह्यावेळेस इतकी छान तिकीट वाटप झालं की तरुण मुलांना सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये भर दिला गेला आहे.
संधी.
शिक्षित लोकांना, शिक्षिकासुद्धा काही वार्डामध्ये आपल्या याच्यामध्ये उभ्या झालेल्या आहेत, आपलं नोकरी बाजूला सारून समाजसेवेचं ज्यांना व्रत आहे, समाजसेवेची ज्यांना आवड आहे, त्यांनी आपली नोकरी बाजूला सारून आज काँग्रेसमधून तिकीट घेतलेलं आहे. खूप नवीन चेहरे, खूप तरुण चेहरे आणि खूप चांगले काम करणारे चेहरे तुम्हाला यावेळेस काँग्रेसमध्ये पाहायला मिळत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे आज काँग्रेस निवडून येणार आहे असं मी ठामपणे सांगू शकते.
ताई, पूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये यावेळेला नगर परिषदच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये महाराष्ट्रापेक्षा वेगळा बदल चंद्रपूरमध्ये झाला.
हो.
आणि मला वाटते काँग्रेस यावेळेस नेहमीपेक्षा जास्त जोमात महानगरपालिका निवडणूक लढत आहे, कारण पूर्ण चंद्रपूरमध्ये वन साईड त्यांचा विजय आहे. यावर काय सांगा?
आमचे आदरणीय विजयभाऊ वडेट्टीवार, आमचे माजी विरोधी पक्षनेते, तसेच आमच्या वाघीण प्रतिभाताई धानोरकर ह्यांचा जो प्रयत्न होता की कार्यकर्त्यांना चांगल्या करताना कार्यकर्त्यांना निवडणे, चांगल्या कार्यकर्त्यांना निवडणे, परत त्यांनी जो आपला वेळ दिला, त्यांनी जे आपली स्ट्रॅटेजी वापरली, त्यांनी जे आपला उपाययोजना त्या पक्षाच्या निवडणुकीमध्ये लावल्या आणि त्याच्यामुळेच आज त्या दोघांच्याही प्रयत्नाने, त्यांच्या दोघांच्याही मेहनतीने आणि त्यांनी जे उमेदवार दिले त्याच्यामुळे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजपातल्या आपसातल्या संघर्षामुळे, आपसातल्या भांडणामुळे देखील आम्हाला त्याचा फायदा झाला. परंतु जनता त्रस्त झाली होती. भाजपाचं महागाई झालं, 200 युनिट 200 युनिट 200 युनिट करून करून आज 10 वर्ष झाले, परंतु त्याच्यातले 2 युनिटही कमी नाही झाले. हा त्यांचा पराभव आहे, हा आपला पराभव नाही आहे. तर आमचं काँग्रेसमधले जेही काही वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जे काही निर्णय घेतले आहे ते योग्यच आहेत आम्हाला असं वाटतं.
भारतीय जनता पार्टीच्या ज्या तिकीट्स वाटप झाल्या त्यामध्ये भरपूर आक्रोश झाला, जेवढ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये नाही झाला. म्हणजे हे शिस्तबद्ध म्हणायचं की काय?
BJPमध्ये मीपणा वाढलाय, कारण की सत्ता आल्यानंतर सगळ्यांना शिंग पण आले आहेत आणि सत्ता आल्यानंतर तर छोट्या कार्यकर्त्यापासून तर मोठ्या कार्यकर्त्यापर्यंत मीच नेता आणि मलाच मिळायला पाहिजे आणि माझाच निर्णय चालला पाहिजे, ही भावना त्यांच्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे यांचा जो संघर्ष आहे, मी मोठा मी मोठा याचा संघर्ष आहे, हा दुसरा कोणताही संघर्ष नाही आहे. कार्यकर्ता बिचारा मरत आहे इकडे तिकडे. काही तर मुली मला अशा भेटल्या, तरुण मुली, की ज्यांना आश्वासनं दिले की तुम्ही कामं करा, मग ते शिवण क्लासचे वर्ग घ्यायला लागले मोठ्या मोठ्या नेत्यांचे. तर मग कोणी बिचारे आपापल्या एरियामध्ये बाया जमा करून त्यांच्याकडे घेऊन जायला लागला, सांस्कृतिक कार्यक्रमात घेऊन जायला लागल्या, कारण की त्यांना आश्वासन मिळालं होतं की तुम्हालाच तिकीट देऊ. परंतु त्या पोरींनाही तिकिटा नाही दिला आणि त्या अपक्ष उभ्या झाल्या BJPच्या विरोधात. तर हे चांगलं आहे ना उलट आमच्यासाठी, काँग्रेसवाल्यांसाठी, की भाई तुम्ही स्वतः स्वतःला अधिपत्याकडे घेऊन चालले आहात. कारण की तुमच्यातला जो मीपणा आहे किंवा तुम्ही जे अरेरावी करता, लोकांवर जो दबाव आणता कोणत्याही गोष्टीचा, आता लगेच तुम्हाला फोन येणार की अरे तुम्ही आमच्या विरोधात कशाला असं प्रश्न विचारता आणि अश्विनी ताईंना कसं काय असं उत्तर दिलं. तर हे होणारच आहे, कारण की त्यांचा तो स्वभाव आहे.
वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आले आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या DEV VANI टीमकडनं भरपूरशा शुभेच्छा.